हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहे गणपती विसर्जन करण्यासाठी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गणपती विसर्जन आम्ही कुठं करणार आहे ते. तर चला मग. तर इथे आम्ही गणपती घेऊन चाललेलो आहे विसर्जन करण्यासाठी. ते पण गणपती हलवा.
ओके.
ओके.
ते ठेवायचं का अगोदर इथं? गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.
चला.
चल. तर फ्रेंड्स, आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी आलेलो आहे तळ्यावर. तर तुम्हाला तळे दाखवते. ते खूप लोक, खूप पब्लिक आलेलं आहे तळ्यावरती विसर्जन करण्यासाठी गणपती. तर इथे आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी आलेलो आहे. पहा, चला आपण गणपती विसर्जन करून जाईल तळ्यावरती. हे पहा, गणपती विसर्जन कसे केलेले आहे तिथे. चला, गणपती बाप्पा मोरया. थोडं पुढे चला. हे बघा, तळ्यामध्ये आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी आलेलो आहेत. गणपती बाप्पा मोरया, लवकर या. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, गणपती विसर्जन आमचं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता फ्रेंड्स, कसं पाणी आहे इथं. पब्लिक बघा किती मोठे. तर फ्रेंड्स, तुम्ही पाहू शकता मोठं तळं आहे हे आणि ते गर्दी खूप आहे. ते गणपती विसर्जन करण्यासाठी लोक आलेले आहेत. हे पहा.
बेबीला द्यायचं एकदा बुडवायला.
नको तिला पाण्यात नको. चल घे, उभाच घ्या व्हिडिओ.
ओ ताई, एक मिनिट सरकता का?
ओके.
थांब ना.